नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी बाळासाहेब देठे, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी सिन्नर. आज आपणाला एक अशा शेतकऱ्यांशी भेट करून देतोय की ज्यांनी पारंपरिक शेतीचा अ, सोडून नवीन एक्झॉटिक शेती आणि भाजीपाला पिकवण्याचं तंत्रज्ञान आत्मसात करून गेल्या पंधरा वीस वर्षापासून ते अ, ही शेती करत आहे आणि त्यांच्याशी आपण डायरेक्ट संपर्क साधून त्यांचा अनुभव आपण जाणून घेणार आहोत. आणि एक अतिशय प्रेरणादायी असं त्यांचं शेतीचं हे आयुष्य आहे आणि त्यात त्यांनी अ, कृषी अ, म- कृषीभूषण पुरस्कार सहित इतर बरेचसे पुरस्कार मिळवलेले आहेत. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या प्रत्यक्ष शेतावर सुद्धा तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर नमस्कार सांगळे साहेब.
नमस्कार.
अ, तर मी आपणास विचारू इच्छितो अ, की पहिलं तुमचा परिचय करून द्या, गावाचं नाव सांगा.
माझं नाव कारभारी महादू सांगळे, राहणार वडगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अ, मी कृषीभूषण अ, शेतकरी आहे आणि मी अ, जवळजवळ गेली दहा ते पंधरा वर्षापासून आधुनिक शेतीच्या मध्ये काम करतोय आणि त्यानिमित्तानं एक्झॉटिक व्हेजिटेबलमध्ये पण आपलं काम आहे. आपण प्रत्यक्ष शेतीवर जाऊनच अ, बघूया.
सर, आपण अ, सांगळे पाटलांकडून अ, जाणून घेऊ का कोणती कोणती पिकं ते करतायत. बोला.
अ, म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही परदेशी भाजीपाला शेती अ, वडगावला कशी आली, तर कृषी विभागामार्फत आम्हाला एक अ, अभ्यास दौरा होता, मार्केटचा अभ्यास दौरा दिला होता आणि त्या निमित्तानं आम्ही तीन चार राज्यांमध्ये अ, बिग बाजार असेल, फाय स्टार हॉटेल असेल, मोठमोठ्या मंडी असेल, त्या ठिकाणी व्हिजिट केली आणि एका अ, दिल्लीच्या मॉलमध्ये आम्हाला मा तिथं भाजीपाला अ, विभागामध्ये अ, दाखवण्यासाठी नेलं. तेव्हा आम्ही तिथं बघितलं की अ, हिरवा हिरवा फ्लावर असतो, लाल कोबी असतो, अ, डांगराचा प्रकार वेगळा असतो, लिफीमध्ये वेगवेगळे प्रकार होते. ते पाहिल्यानंतर आम्हाला प्रश्न पडला की हे नेमकं काय बुवा, ह्या भाज्यासुद्धा असू शकतात. आणि जेव्हा आम्ही त्या ब्रोकोलीचा कंद त्यावर शंभर रुपये प्राईस पाहिली, तर त्या काळामध्ये जवळजवळ अ, म्हणजे अ, कुठल्याच द्राक्षाला, तुमच्या सफरचंदाला सुद्धा एवढा बाजार नव्हता. शंभर रुपयाला एक पीस चारशे ग्रॅमचं विकत होता. आणि मग आमच्या डोक्यामध्ये ते फिरू लागलं की शेतीमध्ये हा माल एवढ्या महाग विकला जातो. आणि मग आम्ही ते तिथल्या त्या मॅनेजरशी मिटिंग केली, कुठून माल येतो, कुठून घेतात, शेतकऱ्यांची नावं घेतली, नंबर घेतले. घरी आल्यानंतर आम्ही त्या शेतकऱ्यांच्या व्हिजिटला गेलो, तिथं त्यांना त्यांच्याकडून माहिती घेतली आणि आल्यानंतर माझ्याकडे एक एकर द्राक्ष बाग होता, तर तो लागोपाठ सुनामी, फयान ह्या वादळामध्ये अ, त्याचं नुकसान झालं, खर्च तर सगळं होऊन जायचा. मग करायचं काय, तर मग आम्ही मी ते अ, येतानाच पुण्यावरून आम्ही ते ब्रोकोलीचे बियाणं आणलं होतं, ते बियाणं टाकलं आणि त्याची लागवड त्या द्राक्ष बागेमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही त्या शेणखताच्या जागेवर एका ड्रिपर खाली चार झाडं लावली. तर वरून सावली, खाली शेणखत, ब्रोकोली इतकी सुपर झाली की ती मार्केटमध्ये पहिल्यांदा पाठवायची कुठं, तर वाशी मार्केट आम्हाला माहीत होतं फक्त, दादर मार्केट मुंबईला. तर आम्ही तो पहिला बॉक्स माझं मोठं नाव टाकून नंबर टाकून तो बॉक्स आम्ही दादर मार्केटला पाठवला. व्यापाऱ्या तिथं गेल्यानंतर ती ब्रोकोली ओपन केल्यानंतर मला व्यापाऱ्याचा फोन आला पहिला की भाऊ तू सत्तर रुपये तुझा किलोनी भाव लावतो. दुसऱ्या व्यापाऱ्याचा फोन आला नव्वद, शंभर, दीडशे रुपयापर्यंत ते ब्रोकोलीचे रेट झाले. परंतु एक आमच्या माहितीतल्या व्यापाऱ्यानं सांगितलं, बाबा तू असं काही करू नको. एका व्यापाऱ्याला संपूर्ण प्लॉट संपेपर्यंत सव्वाशे रुपयानं फिक्स बांधून दिला आणि माझ्या आयुष्यातली पहिली कमाई होती. मला नऊ लाख रुपये खर्च जाता त्या द्राक्ष बागेतल्या आंतरपिकाचे झाले ब्रोकोलीतून. आणि त्या दिवसापासून आम्ही या म्हणजे परदेशी भाजीपाल्याकडे वळालो आणि मग मी माझ्या इतर मित्रांना घेऊन त्याचं प्रशिक्षण घेऊन मोठा एक ग्रुप स्थापन केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून उत्पादनच नव्हे तर मार्केटिंगचा सुद्धा युवकांना मार्गदर्शन केलं. आणि त्या निमित्तानं आज जे मुलं दोनशे रुपये रोजानं एम I D सीत जात होते ते आज दहा दहा वीस वीस हजार रुपये रोज कमवू लागले आणि उद्योजक म्हणून पुढं आले. म्हणजे अशा प्रकारे या परदेशी भाजीपाल्यामध्ये आम्ही एंट्री केली. त्यामध्ये आता हे तुम्हाला मी इथं जे उभं आहे हा लीकचा प्रकार आहे. या प्रकारचा असं ही भाजी असते आणि हे बॉक्समध्ये पॅक करून मॉल असेल, बिग बाजार असेल, फाईव्ह स्टार असेल, अशा या सगळ्या मोठ्या सिटींमध्ये बाहेरच्या राज्यांमध्ये हा माल पाठवला जातो.
ठीक आहे, इकडल्या बघू.
त्याचप्रमाणे अजून लिफीमध्ये आपण
त्या बाजूला पलीकडे इकडं
इकडं
मध्ये जा ना.
मध्ये
आता हा जो प्रकार आहे ही पार्सली आहे.
पार्सिल.
हां, लिफीमध्ये मोडतं.
बरोबर
पार्सलीमध्ये ह्याची कापणी करतात.
पुढे.
कापून झाल्यानंतर प्रत्येक वेळेस ते परत महिन्याने दोन महिन्याने त्याची फुटवा होतो आणि त्याचं अशा प्रकारे तो मॉलमध्ये बिग बाजारमध्ये पाठवला जातो.
बरोबर.
त्याचप्रमाणे आता तुम्ही समोर बघत असाल ही सॅलरी आहे, सेलरी.
सिलेरी. हा, सेलरी.
हां, हे याचं याला पण बिग बाजार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मॉलमध्ये त्याची पण विक्री केली जाते. म्हणजे अशा प्रकारे आता हे आपण शेडनेट, या शेडनेटमध्ये तीन प्रकारचे आयटम लावलेले, परंतु अजूनही ओपन शेतीला ब्रोकोली असेल, झुकिनी असेल, रेड कॅबेज असेल, चायना कॅबेज असेल,
म्हणजे कोथिंबीरच असते ना, कोथिंबीरच
ठीक आहे.
अशा अनेक जवळजवळ वीस बावीस प्रकारचे आयटम आमच्या ग्रुपमध्ये पिकवले जातात. आमच्याकडं रेफर व्हॅन आहे मार्केटिंगसाठी. रेफर व्हॅनमध्ये तो माल पॅक करून बाहेरच्या राज्यांमध्ये, मॉलमध्ये, बिग बाजारमध्ये पाठवला जातो. अशा प्रकारे आमची एक ग्रुपनंतर आम्ही एक प्रोड्युसर कंपनी स्थापन केली, Devnadi valley agriculture producer company. तिच्याही साडेनऊशे सभासद आहे. असंच परत ती कंपनी इतर अ, देशी भाजीपाल्यामध्ये काम करते. नंतर परत युवकांना एकत्र करून त्यांना मार्गदर्शन करून त्यांचं प्रशिक्षण घेऊन त्यांनाही एक green berry exotic vegetable company स्थापन करून मोठ्या प्रमाणावर आता मार्केटिंगचं काम ही ग्रीन बेरी व्हेजिटेबल कंपनीमार्फत केलं जातं आणि ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळतं, फायदा मिळतो.